काय होतं, माया लावली अहो, रानचं पाखरू पण जवळ येते.
हा.
माया लावली ना, रानातलं पाखरू सुद्धा जवळ येईल.
हा, हा.
पण माया पाहिजे.
माया, प्रेम.
प्रेम पाहिजे.
ही हा ना.
हो.
तर आज मेंढ्या कुठं सोडल्यात?
अजून ह्या टाटा कंपनी सोडले ते.
हा.
बरं का?
ती काय बोलत नाहीत का?
ते बोलते ते म्हणजे राखा वाचमेल येतं त्याला. हा येतं वाचमेल येतं, वाचमेल येतं बाबा.
तर चराय कसं काय चराय?
चराय लय भारी बांबू पेंदाड पोंदाड येतं.
तर निम्म्या मेंढ्या इकडं कुठं गेल्या?
ह्या मोरं गेल्या त्या घेशरल्या झाडात.
तर आता बोकडं बिकडा
काही बोकडं पाळल्या ते या.
खशी कवा करायची आता?
खशी करायची आता होळीला.
होळीला करायच्या ते नानाला हौस आहे खशी करायची. तर आता कंपनीत मेंढ्या आल्या की वॉचमेन बोलतात तुम्हाला?
बोलते ना, तर काय होते ते, कोण चारून देते बाबा? हे गपचिप चारायची, गपचिप घ्या चारायच्या.
तर आता कंपनी कुठं आहे इकडं?
हे काय टाटा कंपनी या डोंगरापाशी, हे सह्याद्रीचा पूर्वीचा डोंगर.
तर आता करड पण चरते या.
काय करड चरते या?
करड नुसती चराय नाही पाहिजे.
मग काय? बाय, बाय.
हरुळ्या टाकावं लागते मेंढ्याला.
त्याला हरुळ्या टाकावं लागते, तेव्हा मेंढ्या येते त्या.
मेंढ्याला पण वळण लागतंय. मला जावं लागला.
काय? इशारा द्यावा लागतो येऊ.
इशारा का?
मग काय?
तर मेंढ्या
तरच ही मुकी जनावर येतं.
त्यांना पण ज्ञान आहे हा.
ज्ञान आहे. हा काढल्या येते ते आवाज आहे.
ना ना.
हा.
आता हे का धरलंय कोकरं?
का नाही, पाय मोडला होता.
हा, बर.
पाय मोडला, पण ते बांधला.
हा.
15-20 दिवस झालं.
हा.
पण पाय लागला.
हा.
पण त्याला आता ते आधार ठेवलाय वाय जरा, कारण आता ते चालतं झालं या, पण थोडा वाकडा लागला. काय लागला?
वाकडा.
थोडा वाकडा लागला.
पण नीट झालं.
हा, नीट झालं. हे काय लोक चालतंय या.
हा, नीट झालं. आता एक माहिती आहे ना बांधायची?
माहिती पुरी बांधायची.
तर
पाय मोडलाला बघ लागला, पण मग जरा वाकडा लागला.
एका मेंढीला कसं गेलं आपण काळ्यात या?
हो.
डायरेक्ट हाडूक बाहेर काढलं होतं.
तिचं हाडूकच बाहेर निघलं होतं तिचं, म्हणजे काय राहिलंच नव्हतं, हाड मोडलं होतं या कोकऱ्याकडं. पण ह्यातल्यातच मोडल्यामुळं ते कोकरं लागलं.
म्हणजे बांधाय कसं काय शिकला?
बांधाय माझ्या म्हाताऱ्यानेच मला शिकवलंय.
तर एवढं डिटेल बांधायची माहिती कुणाला जमणार नाही असलं.
नाही ना, ते तर म्हातारे आमच्या शिकवलंय असं बांधायचं.
चांगली चांगली नीट केलेली आहेत.
लय बकरी नीट केली, पाय मोडले पर भुगा ना तुकडा होणे.
काय पण होऊ द्या.
काय आता ते काय चालायला लागलं कोकरं, रानात जाते आता ते.
तर आता त्याला लय मेहनत केली आपण, हा?
लय मेहनत केली लय. 20 एक दिवस होता घरी होतो.
हा.
आता झालं मग आता आठवडा झाला, चालू मोकळं झालं.
आता ही काय त्या जवळ?
ती जवळ त्याला खाया वाय जरा लावलंय उली उली.
थोडं थोडं आपला गोळा गोळा.
ती खात्यात या, त्याच्यामुळे ती जवळ येते ती. काय होतं, माया लावली अहो, रानचं पाखरू पण जवळ येते.
हा, ओके.
माया लावली ना, रानातलं पाखरू सुद्धा जवळ येईल.
हा, हा.
पण माया पाहिजे.
माया, प्रेम.
प्रेम पाहिजे.
प्रेम ठेवला ना समजा आहे.
आता हे झाड कशाचं आहे?
हे झाड जरा उंबराचं आहे. काय जरा सावली खाली उभा राहिलो, जरा ऊन लागते या.
ह्याला दत्त म्हणतात. तर आता कोकरं पण नीट केलं.
हा, झालं नीट झालं. आता मी घेत पण जाते, म्हणजे बकऱ्यात चारा खायला जाते ती.
बारकी बारकी आपले दोन पिल्लं आहेत का?
आहे ना दोन एका दिला झालेली.
त्या दिवशी खरं खरं सांगितलं हा.
आणि ती का ती रानात आले ते आता सक्सेस झालं ती. बरं का, सक्सेस झाले ती आता रानात आले ते.
तर ना ना आजची हरी कशी काय झाली?
हो. हरी लय भारी झाली. गाय हिरवं पारव घातली या, पाणी बिया पेले वाय जरा मोळकांड सोळकांड ना चांगलं खाल्लं, हिरवं पारव हे काय गाव खाते या.
लय भारी झाली म्हणजे पाणी लावणे आता. तर आता तुम्हाला हरीचा नाद आहे का?
हरीचं म्हणजे पहिल्यापासून ना दे बाबा, लहानपणापासून बकरी वळतो या.
पर आता वयाप्रमाणे नाही मिठ्या वळला पाहिजे तुम्ही.
आता नाही वळाय पाहिजे, आता काय करतो, असं वाटतं की हिच्याशिवाय कर म्हणा ना, त्या बकऱ्याशिवाय कर म्हणा.
पण तुम्हाला मिठ्या वळूशी वाटत्यात. हा हा ते पण खरे.
आता घरी बसूशी वाटाना,
बस म्हणजे जे आयुष्यात केलेलं आहे ते कसं काय जाऊशी वाटते ना.
असं वाटतं करावं करावं वाटते.
हा
कुठं काय फिरावं जावं तर ह्या बकऱ्याकडे कोण नाही.
हा.
त्यामुळे लक्ष्मी वळावं असं वाटतं, गडीवर उभं राहावं.
तर आता हे मिळ आल्यावर वराड देत नसते दोन मधलं एक
ही काय वराटे दुसऱ्याच्या, दुसऱ्याचं बकरं आपल्या बकऱ्या आलं ते वराटे
वराड म्हणजे त्यांना सवय नसते आपल्या मिडियातली.
सवय नाही ना, ते राहतच नाही तसं.
तरी आता मेळा गोळ नीट काढलं तरच बरं आहे, नाही तर मग अशी मेळ गोळ जात्यात.
आता निघायचं घरी, पिरडावं निघायचं हळूहळू.
ही. आता पाणी लावून मिडिया व्हायचं पेल्या. आता झाडाखाली निहार बसणार ना जाऊन.
आता निहार बसणार बाबा 11 वाजेपर्यंत, मग भाकर तुकडा खायची.
आता म्हणजे गडी भरवायचं बरंच झालं आज मीडियाचं तसं म्हणायला गेलं तर.
मग काय
तर त्या दिवशी आपला माकड आला तर कसं काय केलं त्याला?
माकाड ते काय झालं, कुत्र्याने त्याला अडवलं त्या माकडाला.
कुत्र्याने अडवलं त्याला, ना नाही सोडावलं.
मग मी गेलो आज पळत आणि त्याला तासभर अडवलं ते झाडावर बसलेलं माकाड.
बरं त्याचा बोलच आहे, पाप करायचं बरं पुण्य करायचं. हा
हा पुण्य करावंच लागेल. म्हणजे त्या कुत्र्याला खालनं झाडा खालनं कुत्री बसलेली आणि माकाडवर नाही ना.
पाप नाही करायचं कधी. हा
मग त्या कुत्र्याला काय केली, गेलो काठी घेऊन आणि ती काय तुटाना तर दगडी काय हलवून घालून घालून कुत्री लावली लांब.
हा
आणि मग त्या माकडाला म्हणलं खाली ये. मग ते माकड माझ्या साबदाव खाली आलं, लगे ऐकलं आणि माकड पळून गेलं रानात.
लगेच ऐकलं. हा यो
मग त्याला कुत्रीच्या हातात मी वाचवलं त्या माकडाला. मग आता काय करायचं,
हायला त्याने पण शब्द ऐकला आपला,
हा खाली उतर म्हणलं गेलं की उतारलं. मग आता ते मग तिकडं जाऊन म्हणणार आला धनगर मामाने मला वाचवलं म्हणणार. ते कुत्र्याने त्याला धरलं असतं काय पोचायला, याला चावलं असती कुत्री.
नाही तर कुत्र्याने नसतं जाऊन दिलं.
ते पण आता मुक जनावरच आहे, ह्यांना वाटतं काहीतरी शिकाराचं गाव आली.
पण ते पण हुशारी जात.
ते पण ते आपल्या जीवाला बेलं वर जावं म्हणून बसलं. पण हा 7 वाजले होते असा रातच्या, काळू कपड्याचा टाइम झाला पार.
तर आता चालवल्या मीडिया घरी. आता काय चार दोन पाणी पण पितीत आहे मीडिया. पाणी कसं काय कुठलं
पाणी लय भारी आहे बाबा,
हाय गो.
बरं का, पाणी हे रोड वाटत नाही ते पाणी.
आता ह्या सह्याद्री पर्वताच्या रांग आहेत, तिथून त्याच्या पलीकडे एक मोठं डॅम आहे, त्या डॅम मधून पाणी येतं.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर आता ही हरी दररोज करावं लागते का?
दररोज हारी करावं लागते.
एक दिवस केली, एक दिवस नाही केली की मग नाही.
तसं जमत नाही. त्यांना पण सवय लागली, घासभर खाल्लं, पाणी पिलं, जरा बरं वाटतं.
हा.
एक दिवस आपल्याला जर नाश्ता नाही दिला जमल का?
नाही, सवय लागलेली आपल्याला ती.
सवय लागली म्हणजे नाश्ता दिलाच पाहिजे. दोन घास खाल्लं, पाणी पिलं, समाधान वाटते जरा.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
हा, कमेंट करा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.